वडील आलता आमदार अं, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी तुमच्या समाजाचं उपोषण आहे किंवा जे प्रश्न आहेत ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे अं, लवकरच मिटिंग घेऊ असं आश्वासन दिले.
पंचवीस तारखेला आमच्या रामोशी समाजाचे नेते संजय जाधव साहेब आणि याच्यामध्ये उपोषणासाठी बसले. त्याच्यानंतर आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व जयमल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी व आपण काल आवाहन केल्याप्रमाणे आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ह्या राज्याचे मंत्री महोदय आदरणीय जयकुमार गोरे साहेब पण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आज त्यांनी संजय नानांना त्या ठिकाणी नारळाचं पाणी देऊन उपोषण सोडलेलं आहे. यामध्ये मागण्यांच्या संदर्भात जे विषय आपले मांडले होते ते प्रामुख्याने कर्नाटकामध्ये असणारा जो समाज आहे बेडर समाज हा एस टी मध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे रामोशी समाज आणि बेरड समाज आहे ते ही जे एन टी मध्ये आहे आणि ही तिन्ही जाती एकच एकच जात आहे आणि म्हणून अनेक वर्ष ह्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये गस्ती साहेबांनी अनेक आंदोलनं केली, अनेक मोर्चे केले आणि कर्नाटकामध्ये त्यांना ते यश आलं, पण महाराष्ट्रामध्ये हा विषय थांबला गेला. आज खास करून संजय नानांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की आपण हा विषय मांडला आणि इथपर्यंत घेऊन आला. आज खऱ्या अर्थानं जयकुमार गोरे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला एक मेसेज दिलेला आहे की आपण मुख्यमंत्री यांच्यापर्यंत हा आपला जी गाऱ्हाणं आहे ती पोहोचवणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मला खात्री आहे की त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांसंग बैठक लावून आपला विषय जो आहे ते सर्व आपल्या एक कमिटी त्या ठिकाणी गठन करून आपण विषय मांडून तो विषय केंद्र सरकारकडे मांड मांडला जाईल आणि शंभर टक्के आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला जाईल अशी मला खात्री आहे.
अं, तुम्ही मगाशी जो कागद दाखवला की या सरकारने किंवा देवाभाऊंनी नऊ विषय तुमचे अं, पूर्ण केलेले आहेत किंवा आता ते प्रोसेस मध्ये आहेत, ते नऊ विषय कोणते होते महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना ते सांगा.
पहिला अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून बहिर्जी नाईक असतील किंवा उमाजी नाईक असतील, बेडर कन्नप्पा असतील किंवा अनेक महापुरुष आमच्या समाजामध्ये जन्माला आले, पण स्वातंत्र्याच्या आधी ज्यांनी खऱ्या अर्थानं लढा उपस्थित केला आणि पहिल्यांदा फासावरती गेलेले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक त्यांच्या सरकारी जयंतीचा विषय अनेक वर्षे आपला प्रलंबित होता, तो विषय आपण मांडला. दोन हजार चौदाला देवाभाऊ त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते. त्या ठिकाणी अनेक मागण्या म्हणजे नऊ मागण्या आपल्या प्रामुख्याने आपण त्यावेळेस मांडल्या. आरक्षणाचा मुद्दा तर होताच, पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपली पहिली मागणी होती आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांची सरकारी जयंती व्हावी. दुसरी मागणी होती आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं अनेक महापुरुषांचं पोस्टाचं तिकीट आहे, तसं आपण राजे उमाजी नाईकांचं हे असावं. राजे उमाजी नाईकांचा धडा आठवीच्या पुस्तकामध्ये यावा. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या नावानं पुरस्कार निघावा आणि त्यांचे पुरस्कार दरवर्षी जसं छत्रपतींच्या नावाने पुरस्कार दिले जातात, उमाजी नाईकांच्याही नावानं पुरस्कार दिले जावं. आद्य क्रांती राजे उमाजी नाईक असन, बहिर्जी नाईक असन, सिंदूर लक्ष्मण असतील, सर्व असे महापुरुष जे आमचे आहेत त्या महापुरुषांचं पाच महापुरुषांची नावं I T I college म्हणजे जे I T I college आहेत, सरकारी शासकीय कॉलेज आहेत त्यांना लागावे. आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या नावानं जे आपण आर्थिक विकास महामंडळ जे गोरगरीब जनता जे महाराष्ट्रामध्ये आहे, जे उपेक्षित आहेत, गरीब कुटुंब आहेत, त्यांच्याकरता त्याचा फायदा व्हावा आणि त्यामुळे आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ बनावं. आणि नवी मागणी आपली होती ती आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि कर्नाटकामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील असे चाळीस ते पन्नास महापुरुष आमचे आहेत, त्यांचा सर्वांचा इतिहास त्याच्यामध्ये असावा. एक एकरामध्ये तो इतिहास बसू शकत नाही, एवढा मोठा इतिहास आपला आहे. आपण दहा एकर जमिनीची मागणी सरकारकडे आपण केली आणि त्या ठिकाणी आपल्याला सात सप्टेंबरला त्या ठिकाणी सात सप्टेंबरच्या आधी चार दिवस देवेंद्रजींची त्याच्यावर सही झाली. पाच एकर जागा आपल्याला दिवे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे आणि पण एकोणपन्नास कोटी दहा लाख रुपये त्याचं बजेट त्या ठिकाणी झालेलं आहे. आपण आर्किटेक्ट हे अतिशय चांगल्या पद्धतीने दिलं आहे. जे छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक बनवतात त्यांनाच त्या ठिकाणी आपण काम दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही ही काम पूर्ण आपल्याला पाहण्यात मिळेल, कारण आता फक्त टेंडर राहिलेलं आहे, टेंडर झालं की ते काम चालू आहे. अशा नऊ मागण्या आमच्या पूर्ण झाल्या. त्याचं सर्व जी आर वगैरे सर्व याच्यामध्ये आपल्या काय आहेत ही सर्व, कारण ही आणण्याचं पाठीमागचा उद्देश पण आहे की आमच्या भोळ्या बाबड्या समाजाला अनेक लोक त्या ठिकाणी अनेक लोक हे करतात की हे काम झालं नाही, ती काम झालं नाही. त्याच्यामध्ये आता महामंडळ झालं तर त्याच्यामध्ये परवा मी ऐकलं की बा एकही प्रकरण त्याच्यामध्ये महामंडळामध्ये झालं नाही. तर महामंडळामध्ये खाली फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये चाळीस प्रकरणं झाली. आपल्या Pune जिल्ह्यामध्ये चार ट्रॅक्टर सहा पिकअप त्या ठिकाणी मिळाले. आपलं फक्त एकच हे आहे की आपण आपली लोक त्या ठिकाणी जात नाही, त्या ठिकाणी काही मांडत नाही. त्यांनी आपल्याला उलट उत्तर दिलं की आपण घरी येतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अनेक निकष त्याचे जे आहेत ते निकष आपले काही महत्वाचे निकष आहेत ते त्याच्यातले कमी करून आपण येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये किमान एक वर्षामध्ये दोन दोन हजार आपले युवक, महिला आणि असं हे करून आपण त्याच्यामध्ये किमान दोन हजार युवक आपले त्यांचे बिझनेस दोन लाखाचा का होईना बिझनेस त्या ठिकाणी त्यांनी टाकला पाहिजे, असं आपला मानस आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के ते आपण करणार आहे. आणि मागण्यांचा विषय याच्याकरता मी म्हणलं की परवाच या ठिकाणी याच ठिकाणी आमचे नेते एम एम मदने साहेबांनी या ठिकाणी विषय मांडला की त्याच्यामध्ये आता त्यांना ते ब्रीफ काहीतरी वेगळं झालं असेल किंवा त्यांनी ते पाहिलं नसेल, पण त्या ठिकाणी लोकांपर्यंत मेसेज जाताना चुकीचा जातो आणि समाजाकरता ज्यांनी आपल्याकरता केलंय त्यांच्याकरता जर आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या ह्या नऊ मागण्या पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण मुख्यमंत्री सन्मान यात्रा आपण चालू केली, त्यांच्या सन्मानार्थ आपण जातोय, त्यांचं नाव सांगतोय, त्यांचं गुणगान गातोय आणि आपल्याकडे काहीच नाही म्हटल्यानंतर ते चालणार नाही. आपण गाडीवरती पूर्ण जे रथ तयार केला त्याच्यावरती आपण पूर्ण हे टाकलं. हे करण्यापाठीमागचा उद्देश एकच आहे की रामोशी समाज ही इमानदार जात आहे आणि त्या जातीकरता ज्या नेत्याने केलं त्याचं गुणगान करणं रामोशी तेवढंच करू शकतात. त्यामुळं महाराष्ट्रातला सर्व रामोशी समाजाला विश्वास आहे. जसं दोन नऊ मागण्या आमच्या ज्या पूर्ण झाल्या तशी आरक्षणाचाही मुद्दा, आरक्षणाची मागणी देवेंद्रजी पूर्ण करून नक्की केंद्र सरकारकडे त्याचे ठराव पाठवतात आणि त्या ठिकाणी सर्व आमचे जे सर्व गस्ती साहेब असतील, संजय नाना असतील, सर्वांनी बसून त्याच्यामध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व, म्हणजे त्याच्यामध्ये माझा अभ्यास कमी आहे पण ह्या लोकांचा अभ्यास त्याच्यामध्ये जादा आहे. त्याच्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये मी ही बाकीची रस्त्यावरची लढाई शंभर टक्के मी लढू शकतो, पण आरक्षणाची जी लढाई आहे ही अभ्यासू मंडळी आहेत. गस्ती साहेबांचा तर पूर्ण त्याच्यामध्ये पूर्ण अभ्यास त्याच्यातला झालेला आहे आणि त्या ठिकाणी आपण रोडवरील लढाई आपण हे करून हे करण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी कोर्टाचीही लढाई आपण त्याच्यामध्ये हे करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या संख्येने एकच आंदोलन आपण करू आणि लाखोच्या संख्येने आझाद मैदानावरती अधिवेशन काळामध्ये आपण करू, नक्की आपल्याला त्याचा रिझल्ट येईल असं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
आता एक महत्वाचा प्रश्न, आता महामंडळ स्थापन झाले, तरुण मोठ्या प्रमाणात आहेत रामोशी बेरड समाजात, या तरुणांना काय सांगताल, जसं I T I किंवा शिक्षण का घेणं गरजेचं आहे, त्याचा फायदा भविष्यात काय होणार आहे?
आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं जे या ठिकाणी महामंडळ झालेलं आहे, ह्या महामंडळामध्ये अनेक तरतुदी आपण केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्या मुलांचं शिक्षण झालेलं आहे त्यांना नोकरी नसेल तर त्यांच्या बिझनेस करता आपण तरतूद केलेली आहे. ज्यांच्याकडे त्या ठिकाणी शिक्षणाकरता पैसे नसतील तर त्याच्यातून आपण शिक्षणाकरता पैसे देण्याकरता आपण हे केलेलं आहे. ज्या माझ्या माता भगिनी किमान रोजचे उठून दोनशे रुपयाकरता दुसऱ्याच्या बांधाला जाऊन दिवसभर काम करतात, त्यांच्यावरती अनेक ठिकाणी अन्याय होतात, त्या माता भगिनींना किमान त्या ठिकाणी दोन लाख रुपये जर मिळाले तर वीस शेळ्या त्या ठिकाणी येऊ शकतात, त्याचे स्वतःचे बिझनेस त्या ठिकाणी उभे राहू शकतात, दोन लाखाचा चांगला बिझनेस त्या ठिकाणी उभा करू शकतात. तरुणांनी दहा लाख जे आपलं कर्ज होतं म्हणजे एक लाखाचं दोन लाख आता देवेंद्रजींनी केलं आणि दहा लाख जे होतं ते पंधरा लाख झालं. त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण आणि महिला या सर्व त्याच्यामध्ये एकत्र करून आपण त्या ठिकाणी फक्त एकच आहे की आपल्या माध्यमातून मी माझ्या सर्व रामोशी बेडर समाजाच्या बेरड समाजाच्या तरुणांना या ठिकाणी आवाहन करतो की आपल्या समाजाला, गरीब समाज आहे, आपल्या समाजाला कुठला अर्ज काय असतो, कुठला अर्ज कसा भरायचा, ऑनलाईन कसा भरायचा ते काय त्यांना जमत नाही, त्याच्यामुळे आपण मागं आहे. एकही प्रकरण सातारा जिल्ह्यामध्ये झालं नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी पन्नास प्रकरणं झाली.
Pune जिल्ह्यामध्ये पन्नास पेक्षा जास्त प्रकरणं झाली, पण सातारा जिल्ह्यामध्ये एकही प्रकरण नाही. कारण त्या ठिकाणी एक दोघ जण गेले, पण त्या ठिकाणी उत्तर त्यांना वेगळे मिळालं, त्याच्यामुळे माघारी आले. त्याच्यामुळं ही रामोशी समाजाकरता सेपरेट महामंडळ जरी नसलं तरी उपकंपनी महामंडळ जरी असलं तरी आपल्याकरता सेपरेट बँक आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या सरकारच्या तिजोरीमध्ये आपल्याकरता सेपरेट त्याची तरतूद केलेली आहे. त्यामुळं पाच कोटी रुपये आता आपल्या खात्यावरती आहेत. तर पाच कोटी जर संपले तर आपण पाचशे कोटी मागू शकतो. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाने दोनशे पाचशे प्रकरणं तयार करा आणि मी स्वतः त्या ठिकाणी कलेक्टर याच्यामध्ये आपल्याला देताना किंवा आपल्या महामंडळात देताना त्या ठिकाणी मी स्वतः येईन. आणि आपण आव्हान केलेलं आहे देवेंद्रजींसमोर की पुढल्या वर्षी किमान दहा हजार तरी माझे युवक, माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी बिझनेसमॅन म्हणून आल्या पाहिजेत त्या कार्यक्रमाला, असा आमचा मानस आहे.
नाना, भिवडीला आद्यक्रांती राजे उमाजी नाईक जयंती निमित्त
एक एक या ठिकाणी मागणी आता काल त्याचा जी आर आला, कारण जयंती झाल्यानंतर आपल्या अनेक वर्ष आपली मागणी होती की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या नावानं ज्या ठिकाणी प्रत्येक वेळेस आम्ही जयंती साजरी करतो त्या ठिकाणी चाळीस लाख पन्नास लाख खर्च त्या ठिकाणी येतो, मोठ्या प्रमाणात लोक सहभागी त्याच्यामध्ये लाखोच्या संख्येने होतात. तर आपली मागणी होती की आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची सरकारी जयंती तुम्ही साजरी केली, पण त्या जयंतीचा खर्च ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपलं सरकारने करावं. त्यामुळं आपली जी मागणी होती ती परवा जी आर त्याचा निघाला, आपल्या सात सप्टेंबरलाच निघणार होता, पण काही कारणास्तव ते अडकला गेला. पण आता परवा जी आर आला. इथून पुढच्या काळामध्ये पंचवीस लाख रुपये, बरोबर, दरवर्षी पंचवीस लाख रुपये राजे उमाजी नायकांच्या जयंतीला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि ही पहिली बाब आहे, म्हणजे पहिली अशी गोष्ट आहे, म्हणजे आतापर्यंत मला वाटत नाही कोणत्या महापुरुषांना दिलेला आहे, पण रामोशी समाज एवढा अग्रेसिव्ह आहे आणि रामोशी समाजावरती देवेंद्रजींचा एवढा जीव आहे की ही सुद्धा मागणी आपण पूर्ण करून घेतली. त्यामुळे ती एक अडचण आपली संपलेली आहे.
नाना, मुख्यमंत्री भिवडीला सात सप्टेंबर जयंतीनिमित्त आले होते, त्यावेळेस असे म्हणाले की समाजाच्या मागण्या कधी संपत नसतात. तशीच मागणी आता तुमचेच मित्र आहेत संजय नाना जाधव, ते एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी या ठिकाणी दहिवडी या ठिकाणी उपोषणाला बसले. तुम्ही सगळ्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने पाठिंबा जाहीर केला. आरक्षण हे खरंच महत्वाचं आहे काय काय वाटते तुम्हाला?
नाही, पहिली गोष्ट पाठिंबा जाहीर करायला संजय नाना रामोशी आहे, मी काय दुसऱ्या जातीतला नाही, त्यामुळं मी माझं कर्तव्य आहे. ते कर्तव्य ज्या दिवशी संजय नाना बसणार पंचवीसला चोवीसला का तेवीसला मला वाटतं फलटणची आपली सभा होती, त्या सभेमध्ये आपलं भाषण जर त्या ठिकाणी आपण पाहिलं माझं, तर आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं की एकानेही कुणी असं मानू नका की बुवा जयमल्हार क्रांती संघटनेचा कुणी पदाधिकारी जाणार नाही किंवा येणार नाही, त्यामुळं मीही जाईन, पण आपणही त्या ठिकाणी ताकदीने उपस्थित राहा. आज यायच्या आधीपासून संजय नाना ज्या दिवसापासून बसलेत त्या दिवसापासून जयमल्हार क्रांती संघटनेचे अनेक लोक या ठिकाणी आलेले आणि आज माझ्याबरोबरच मला वाटतं शंभर दीडशे लोक त्या ठिकाणी आलेत. त्यामुळे ती कुणी कुणा उपकार करत नाही, मी उपकार करत नाही. संजय नानांनी जे केलेलं आहे समाजाकरता, नक्कीच त्या ठिकाणी त्यांना शाबासकी, त्या शाबासकीची थाप समाजाची टाकणं गरजेचं आहे, कारण आपलं कुटुंब सोडून आपला जीव धोक्यात घालून हे सर्व करत असतात. त्यामुळं त्यांच्या ह्या कार्याला आपला सलाम आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. येणाऱ्या काळामध्ये थोडंफार प्रत्येक कुटुंबामध्ये थोडंफार धुसफूस असते, कुटुंबामध्ये थोडंफार हे असतं, पण त्या ठिकाणी सर्व आम्ही बरोबर आहे असं या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या संख्येने रोडवर उतरायची जरी तयारी करावा लागली तरी आम्ही सर्वजण एकत्र येऊ. सागर.